या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून झी चोवीस तास सगळ्यात मोठी बातमी या क्षणाची. Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना फोन केल्याचं सूत्रांकडून कळतंय. गणेशोत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी हा फोन केल्याची माहिती कळतेय आणि या क्षणाची राजकीय वर्तुळातून सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, ठाकरे बंधूंचा पुन्हा एकत्रित येणं आपल्याला पाहायला मिळणार आहे. झी चोवीस तासवर या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना गणेशोत्सवासाठीचं आमंत्रण देण्यासाठी फोन केलेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत. मनश्री, Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना फोन केल्याचं कळतंय, गणेशोत्सवाचं आमंत्रण दिलेलं आहे फोनवरून असं कळतंय, काय नेमके सविस्तर तपशील आहेत?
Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना गणेश चतुर्थीच्या निमित्तानं त्यांनी गणपतीच्या दर्शनाला यावं अशा पद्धतीचं आमंत्रण देण्याकरता उद्धव ठाकरेंना फोन केलेला आहे. यापूर्वी आपण बघितलं की उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी स्वतः Raj Thackeray हे मातोश्रीवर पोहोचलेले होते. तेव्हापासूनच खरं तर चर्चा होती की आता मातोश्री शिवतीर्थाच्या भेटीला नेमकी कधी येणार, आणि चर्चा नेमकी अशी होती की आता सणावाराचे दिवस येत आहेत, सणासुदीच्या निमित्ताने प्रत्येक जणच आपापल्या नातेवाईकांच्या घरी या भेटीगाठी घेत असतो, त्याच्यामुळे गणपतीचं निमित्त घेऊन किंवा गणेश उत्सवाचं निमित्त घेऊन उद्धव ठाकरे हे सहपरिवार Raj Thackeray यांच्या घरी शिवतीर्थवर जाऊ शकतात. आणि आता तेच आपल्याला बघायला मिळू शकतं की गणेशोत्सवाच्या दिवशी दीड दिवसाचा गणपती असतो राज ठाकरेंच्या घरी शिवतीर्थ या निवासस्थानी, त्यांच्याकडे मोठ्या थाटामाटात गणेशोत्सव साजरा होतो आणि त्या दीड दिवसाच्या गणेशाच्या दर्शनासाठी अनेक राजकीय नेते खरं तर त्यांच्या घरी येत असतात, अनेक कलाकार असतात, अनेक पत्रकार मंडळी सुद्धा त्यांच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्याशी संवाद साधायला जात असतात. आणि त्याचवेळी आता अनेक वर्षांनंतर उद्धव ठाकरे हे स्वतः शिवतीर्थ या यांच्या नव्या निवासस्थानी जाणार आहेत. खरं तर उद्धव ठाकरे यांनी यापूर्वी कृष्णकुंजला भेट दिलेली आहे, जे जुनं निवासस्थान होतं त्याच्याच बाजूला जे जुनं निवासस्थान राज ठाकरेंचं होतं त्या यापूर्वी उद्धव ठाकरेंनी कृष्णकुंजला यापूर्वी भेट दिली होती. मात्र शिवतीर्थ या नव्या निवासस्थानी उद्धव ठाकरे जाण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बरोबर त्यांचा परिवार असणार का, आदित्य ठाकरे असणार का, या बाबतीतही चर्चा सध्या सुरू आहे. सध्याची जी माहिती मिळते की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेही शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी त्यांच्या श्री गणेशाच्या दर्शनासाठी जाऊ शकतात.
अगदी मनश्री, खरं तर सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, उद्धव ठाकरे पहिल्यांदा शिवतीर्थवर जाणार असल्यामुळे आणि ठाकरे बंधू घरी जाऊन एकमेकांची भेट घेत असल्यामुळे राज ठाकरेंच्या इनफॅक्ट घरी पहिल्यांदाच उद्धव ठाकरे जात असल्यामुळे निश्चितच ही मोठी बातमी आहे. आणि खरं तर गणेशोत्सवामध्ये सगळी राजकीय मंडळी एकमेकांच्या घरी जात असतात आणि यावेळी त्यांचं सगळं राजकीय शत्रुत्व खरं तर बाजूला ठेवून एकमेकांना मंडळी भेटत असतात. मात्र दोन बंधूंची होणारी युती या पार्श्वभूमीवरची भेट निश्चितच खूप मोठी आणि महत्त्वाची मानली जाते, बरोबर? तर अमित ठाकरेंनी काल या संदर्भात प्रतिक्रिया दिली होती, पाहूया.
सध्या दूषित पाण्याचा एक विषय.
निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीसाठी? आणि
सरप्राईज आहे, सरप्राईज, सरप्राईज आहे, सरप्राईज, सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी तर अखेर ते आता सरप्राईज ठरलं बाहेर आलेलं आहे. काल अमित ठाकरे सरप्राईज आहे असं म्हणाले होते आणि आता Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना गणेशोत्सवाचं हे आमंत्रण दिलेलं आहे. तेव्हा Raj Thackeray यांच्या घरी जी अनेक राजकीय मंडळी नेहमीच गणपती दर्शनाला येत असतात, आता उद्धव ठाकरे सुद्धा येणार आहे. खरं तर शिवतीर्थावर आल्यापासून Raj Thackeray यांच्या घरी जेव्हापासून गणपती येतो तेव्हापासून अनेक राजकीय मंडळी नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात, सेलिब्रिटीज असतात, सिनेक्षेत्रातील सुद्धा अनेक मंडळी असतात आणि आता यावेळी त्यांचे मोठे बंधू असलेले उद्धव ठाकरे त्यांच्या घरी गणपती दर्शनासाठी येणार आहेत. त्यामुळे निश्चितच राजकीय वर्तुळातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी या क्षणाची म्हणता येईल. तेव्हा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एका फ्रेममध्ये, फोटो फ्रेममध्ये पाहायला मिळणार आहेत. तर उद्धव ठाकरे यांना Raj Thackeray यांनी गणेशोत्सवाला येण्यासाठीचं हे आमंत्रण दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतोय. ठाकरे बंधू पुन्हा एकदा आपल्याला एकत्रित पाहायला मिळणार आहेत आणि Raj Thackeray यांनी गणेशोत्सवासाठीचं आमंत्रण उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे. तर काल अमित ठाकरे यांना या संदर्भातला प्रश्न विचारलेला होता आणि त्यावेळी अमित ठाकरे यांनी ते सरप्राईज असेल असं म्हटलेलं होतं. तर अखेर आता हे सरप्राईज पुढे आलेलं आहे. काय ते नेमकं? आणि आता उद्धव ठाकरे Raj Thackeray यांच्या घरी जो गणपती असतो त्याच्या दर्शनासाठी जाणार हे आता पुढे येत आहे, तसं निमंत्रण त्यांना मिळालेलं आहे. आणि कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आपण जाऊया कृष्णातकडे, आणखी माहिती जाणून घेऊया. कृष्णात, आत्ता जी सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिलेलं आहे गणेशोत्सवासाठीचं. काय नेमके आपल्याकडे तपशील आहेत?
या संदर्भात दोघांच्याही बोलणी झाली होती आणि गेल्या काही दिवसांपासून चर्चा देखील होती की उद्धव ठाकरे हे Raj Thackeray यांच्या घरी जाणार आहेत, परंतु त्यासाठीच वेळ आणि कोणत्या कारणास्तव जाण्यासाठी कारण जे आहे ते आता समोर आलेलं आहे. कारण Raj Thackeray यांच्या घरी गणपती बसतो आणि त्याच्याच दर्शनासाठी आता उद्धव ठाकरे जाणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि ते उद्धव ठाकरे सहकुटुंब Raj Thackeray यांच्या घरी शिवतीर्थ या निवासस्थानी जाणार आहेत. परंतु यामागचं राजकारण जे आहे ते देखील पाहायला पाहिजे, कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. जे विविध कारणास्तव यापूर्वी जी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले होते, आता कौटुंबिक कारणास्तव एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, खास करून मुंबई महापालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन लढतील अशा प्रकारची एक शक्यता वर्तवली जाते आणि त्या दृष्टिकोनातूनच एक वातावरण तयार करणं, कार्यकर्त्यांच्या मध्ये एक एकतेचा संदेश दिला जाणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या दोघांची की अशा प्रकारची कौटुंबिक भेट होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला माहित आहे की जवळपास अनेक वर्ष दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावं म्हणून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे यांची इच्छा होती आणि अखेर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि त्या दृष्टिकोनातूनच या घटनेकडे पाहावं लागेल. खास करून मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची वारंवार भेटी दोघांमध्ये होत आहेत आणि चर्चा देखील होत आहेत, हे अत्यंत महत्वाचं आहे.
अगदी खरं आहे कृष्णा. आणखी एका मुद्द्याकडे खरं तर लक्ष वेधायचं ते म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एक मोर्चा काढलेला होता आणि यामध्ये अनेक खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते शिवतीर्थच्या जवळ असलेल्या शिवाजी पार्कवर मातोश्रींच्या पुतळ्याच्या इथे जमले होते. एक घणाघाती भाषणही उद्धव ठाकरेंनी या ठिकाणाहून केलेलं होतं. तर त्यावेळी ते शिवतीर्थावर येतील अशा प्रकारे एक वातावरण तयार झालं होतं. आपल्या प्रतिनिधी मनशी पाठक तिथे होते, त्यांनी प्रश्नही उद्धव ठाकरेंना विचारला होता की आपण जाणार का या ठिकाणी, मात्र कुठलंही उत्तर न देता उद्धव ठाकरे गेले होते. त्यावेळी खरं तर त्यावेळी अपेक्षा होती की उद्धव ठाकरे शिवतीर्थावर जातील, मात्र दोन बंधू आपण पाहतो जेव्हापासून एकत्रित दिसतात त्यावेळी एक प्रकारचं नेहमी टायमिंग साधताना दिसतात. आता गणेशोत्सवाच्या निमित्तानं हे दोन ठाकरे बंधू पुन्हा एकदा आपल्याला एकत्रित पाहायला मिळणार आहेत आणि जसं तुम्ही म्हटलात की कुटुंबानं एकत्रित दिसणं हे खरं तर कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचं आहे आणि तो कार्यकर्त्यांमध्ये हा संदेश जाणं एकोप्याचा हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेच मतदान तेच खरं तर निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे जे ठाकरेंचे मतदार आहेत त्यांच्यासाठी. काय नेमकं यावर आपल्याला विश्लेषण करायचं?
नक्कीच अनुपमा, तू म्हटल्याप्रमाणे जर कौटुंबिक कारणातून दोन्ही एकत्र येत आहेत त्याचा संदेश कार्यकर्त्यांमध्ये जातो तो महत्वाचा आहे. कारण कौटुंबिक कारणास्तव जास्तीत जास्त या दोघांच्या मध्ये ताटातूट झाली होती आणि त्याच कारणास्तव एकत्र येत आहेत, तर नक्कीच एक तो एकतेचा एकत्र येण्याचा संदेश जो आहे तो जाणं अत्यंत महत्वाचा आहे. परंतु त्याचबरोबर Raj Thackeray यांनी परवा मुख्यमंत्री devendra fadnavis यांची घेतलेली भेट आणि त्यानंतर देखील काही प्रश्न उपस्थित केले जात होते. त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी देखील म्हटलं म्हटलं होतं की त्यात भेटण्यात काही गैर नाही, आम्ही देखील कामानिमित्त भेटत असतो आणि त्यामुळं Raj Thackeray यांनी भेटणं यामध्ये काही गैर आहे असं काही वाटत नाही आणि प्रत्येक जण आपापल्या कामासाठी मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो. त्यामुळं नक्कीच एक सामंजस्याची जी भूमिका जी आहे, समजूतदारपणाची जी भूमिका आहे ती दोन्ही पक्षातल्या नेत्यांकडून सध्या सांभाळताना दिसून येते. परंतु या दोन्ही ठाकरे बंधूचा एकत्र येण्याचा जो परिणाम राजकीय राजकारणात होऊ शकतो, खास करून मुंबईच्या राजकारणावर आणि जो Raj Thackeray यांची पकड असलेल्या खास करून एम एम आर परिसरामधल्या ज्या महापालिका आहेत तिथं त्या ठिकाणी जास्तीत जास्त होऊ शकतो. आणि या संदर्भातली जी रणनीती आहे ती येत्या काळात आखणं गरजेचं आहे. कारण प्रभाग रचना जाहीर झालेल्या आहेत, त्यावर त्यावर तीव्र सूचना मागवल्या जात आहेत आणि त्या दृष्टीने देखील चर्चा जी आहे ती होऊ होऊ शकते या दरम्यान. परंतु दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्या त्यासाठीच हे जे मनोमिलन आहे ते कार्यकर्त्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे. कुठेही कुठल्याही प्रकारचा येत्या काळामध्ये अ, एकमेकांना धोका देणं जे आहे ते किंवा अ, एकमेकांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांसाठी काम करणं जे गरजेचं आहे ते होणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच अशा प्रकारच्या वारंवार भेटी असणं, वारंवार एकमेकांच्या मध्ये संवाद असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या भेटीकडे पाहावं लागेल.
खरंय. कृष्णा, तसे संपर्कात राहा. मनश्री सुद्धा आपल्या बरोबर आहेत. मनश्री, दोन ठाकरे बंधू पुन्हा एकदा आपल्याला एकत्रित आणि त्यांच्या घरी दिसणार आहेत. काही दिवसांपूर्वी Raj Thackeray आलेले होते मातोश्रीवर आणि आता उद्धव ठाकरे जाणार आहे शिवतीर्थवर. हा एक प्रकारचा कौटुंबिक जिव्हाळ्याचा सुद्धा एक खरं तर महत्त्वाचा प्रसंग असणार आहे. पण अशा वेळी उद्धव ठाकरेंचं कुटुंब जाणार आहे का याबाबत काही तपशील कळतात का?
खरं तर जे आमंत्रण दिलं गेलेलं आहे ते सहपरिवार तुम्ही श्री गणेशाच्या दर्शनाला या अशा पद्धतीचंच हे आमंत्रण आहे. त्याच्यामुळे आता उद्धव ठाकरे सहपरिवार जाणार की ते केवळ स्वतः एकटेच जाणार या बाबतीत अजूनही प्रश्नचिन्ह असलं तरी शक्यता अशी वर्तवली जाते की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेही जातील. जर आपण मातोश्रीच्या भेटी संदर्भात बघितलं तर फक्त Raj Thackeray हे एकटेच उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता गेलेले होते. त्याच्यामुळे अजून परिवार एकत्र दिसतील का यावर प्रश्नचिन्ह असलं तरी सुद्धा निश्चितपणे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे श्री गणेशाच्या दर्शनाला शिवतीर्थवर जाऊ शकतात अशी सध्याची प्राथमिक माहिती आहे. खरं तर अनेक वर्ष झाली की हे दोन्ही परिवार लग्न कार्यांमध्ये एकमेकांच्या समोर आलेले आहेत, लग्न कार्यांमध्ये एकमेकांना भेटलेले आहेत. मात्र त्याच्या पलीकडे कुठलीही अनौपचारिक भेट ही या दोन परिवारांची झालेली नाही. म्हणजे तिसऱ्या ठिकाणी हे भेटलेले आहेत, मात्र एकमेकांच्या घरी हे भेटलेले नाही आहेत. त्याच्यामुळे शिवतीर्थवरची तर उद्धव ठाकरेंची ही पहिलीच भेट असणार आहे. शिवतीर्थ हे निवासस्थान बांधल्यानंतर नव्यानं अनेक जण त्यांचं घर बघायला येऊन गेलेले होते. राज ठाकरेंचं घर बघायला त्यांनी खूप कलात्मक पद्धतीने आपलं घर सजवलेलं आहे, ते बघण्यासाठी अनेक जण आलेले होते. अनेकांनी त्याचं जाहीर कौतुक देखील केलेलं आहे. मात्र राज ठाकरेंचे बंधू उद्धव ठाकरे हे मात्र आजपर्यंत शिवतीर्थ या निवासस्थानी गेलेले नव्हते. त्यामुळे पहिल्यांदाच आता मातोश्री मधला कुणी सदस्य किंवा मातोश्री ही शिवतीर्थाच्या भेटीला जाणार ही पहिलीच घटना यावेळी असणार आहे.
अगदी खरंच मनश्री, त्यामुळे निश्चितच राजकीय दृष्टीनं खरं तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण आता उद्धव ठाकरे पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. तर धन्यवाद मनश्री दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी आणि त्याचप्रमाणे कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, माझे सहकारी आपल्याबरोबर होते. कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी आणि तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.